नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Gajanan Classesमध्ये. मी आहे शारदा. आज आपण मराठीचा कावळे किती हा धडा बघणार आहोत. या धड्यामध्ये काय आहे, एक गोष्ट आहे अकबर आणि बिरबलाची. चला तर मग सुरू करूया. अकबर बादशाह कावळे किती. अकबर बादशाह आपल्या दरबारातील सरदारांना नेहमी निरनिराळे प्रश्न विचारायचा, निरनिराळी कोडी घालायचा. म्हणजे अकबर बादशाह जे होते ते त्यांचा जो दरबार होता त्याच्यात वेगवेगळे सरदार होते, त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारायचे, वेगवेगळे कोडी घालायचे. कोडी म्हणजे पझल्स. कशासाठी? आपल्या सरदारांचे ज्ञान, हुशारी आणि चातुर्य यांची परीक्षा घ्यायचा. म्हणजे कशासाठी घ्यायचा तो, कशासाठी विचारायचे की आपले जे सरदार आहे ते हुशार आहे का, त्यांना काही ज्ञान आहे का, किंवा कसे चतुर आहे हे बघण्यासाठी त्याची परीक्षा घेत होता. एकदा त्याने आपल्या सरदारांना एक चमत्कारिक प्रश्न विचारला, आपल्या शहरात किती कावळे आहेत? एकदा काय झालं की त्यांनी आपल्या सगळे जे सरदार होते त्यांना एक विचित्रच प्रश्न विचारला. कोणता प्रश्न? की आपल्या शहरामध्ये किती कावळे आहेत? बादशहा उत्तराच्या अपेक्षेने एकेका सरदाराकडे पाहत होता. सरदार एक मागून एक उभे राहत होते आणि निमूटपणे आपली मान खाली घालत होते. आता जे बादशाह होते ते काय करत होते की प्रत्येक सरदाराकडे पाहत होते की हा याच्याकडून उत्तर मिळेल व्यवस्थित, याच्याकडून उत्तर मिळेल. पण प्रत्येक सरदार जेव्हा त्यांच्याकडे पाहिलं की उभे राहायचे आणि खाली मान घालून काहीही बोलत नव्हते. एकही सरदार बादशाच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकले नाही. एकही सरदारांनी प्रश्न द्यायचं उत्तर दिलं नाही. तितक्यात बिरबलाने दरबारात प्रवेश केला. तो दरबारातील सर्वात हुशार सरदार होता. म्हणजे तेवढ्यात बिरबल जे आहे मंत्री सरदार एक त्यांच्या अकबराच्या याच्यातले दरबारातले ते घर आले आणि त्यांनी ते सगळ्यात हुशार होते सरदार. त्याने पाहिले की इतर सरदार मानाखाली घालून उभे आहेत. त्याचं लक्ष गेलं की बाकीचे जे सरदार आहे ते खाली मान घालून उभे आहेत, त्याचं लक्ष होतं त्याच्याकडे. बादशाने घातलेल्या कोड्याचे उत्तर ते देऊ शकले नाहीत हे बिरबलाने ताबडतोब ओळखले की बादशाने काहीतरी कोडं घातलं आहे आणि त्याचं उत्तर काही हे बाकीचे सरदार देऊ शकले नाही. बिरबलाने बादशाला लवून सलाम केला आणि तो आपल्या जागेवर जाऊन बसला. त्यांनी जे असं वाकून पहिले नमस्कार करायचे, पहिलेचे जे सरदार होते ते तसा लवून म्हणजे वाकून वाकून असा सलाम केला, सलाम म्हणजे नमस्कार केला आणि आपल्या जागेवर जाऊन बसला. बादशाहने त्याला विचारले, बिरबल, आपल्या शहरात किती कावळे आहे? मग त्यांनी बादशाहने जे आहे ते बिरबलाला विचारले की आपल्या शहरात कावळे किती आहेत?
बिरबल लगेच उभा राहिला आणि म्हणाला, महाराज, आपल्या शहरात 50,378 कावळे आहेत. बिरबल मग आपल्या जागेवर लगेच उभे राहिले आणि त्यांनी बादशाला उत्तर दिलं की आपल्या गावामध्ये 50,378 कावळे आहेत, एवढे कावळे आहेत. बिरबल, तू हे एवढ्या खात्रीनं कसं काय सांगू शकतोस? बादशाने आश्चर्यचकित होऊन विचारलं. बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकून बादशाला जरा धक्काच बसला की एवढ्या खात्रीने हे बिरबल कसे काय सांगू शकतात. म्हणून त्यांनी हा प्रश्न त्या बिरबलाला विचारला की तुम्ही एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकतो. आश्चर्य वाटलं त्यांना की एकदम त्यांनी नंबर सांगितला एक. बिरबल म्हणाला, महाराज, आपण कृपया कावळे मोजून पहा. जर ते 50,378पेक्षा जास्त असेल तर परगावाहून काही कावळे आपल्या मित्रांना, नातेवाईकांना भेटायला आले आहेत असे खुशाल समजा. जर ते त्यापेक्षा कमी असतील तर आपल्या शहरातील कावळे त्यांना त्यांच्या मित्रांना, नातेवाईकांना भेटायला बाहेरगावी गेले आहे हे उघडच आहे. म्हणजे मग याच्यावर काय उत्तर दिलं बिरबलांनी, आपली चतुराई कशी स्पष्ट केली की एक नंबर सांगून दिला, एक आकडा सांगून दिला बिरबलांनी आणि त्यांनी म्हटलं राजाला की अकबर बादशाला की तुम्ही मोजून घ्या आणि जर समजा जो त्यांनी आकडा सांगितलेला आहे 50,378 याच्यापेक्षा जर जास्त कावळे असले आपल्या शहरामध्ये तर त्यातले जे कावळे आहेत ते दुसऱ्या शहरामध्ये गेले त्यांच्या मित्रांना, नातेवाईकाला भेटायला, जसं आपण जातो. आणि जर जास्त राहिले, कमी राहिले तर समजा कावळे जास्त असले तर त्यांना भेटण्यासाठी आले दुसऱ्या गावातून, आणि जर कमी राहिले तर आपल्या इथले कावळे दुसऱ्या शहरामध्ये गेले त्यांच्या मित्रांना, नातेवाईकांना भेटायसाठी. म्हणजे याच्यातून त्यांनी त्यांची चतुराई स्पष्ट केली. बादशहा बिरबलाच्या चतुराईवर खुश झाला व आनंदून म्हणाला, शाबास बिरबल, शाबास. याच्या प्रकारे काय झालं की त्यांनी काही कावळे मोजले होते का? नाही, काही कावळे वगैरे मोजले नव्हते. एक आकडा सांगितला आणि याच्यावरून कसं काय तो आकडा स्पष्ट करायचा, कसे काय त्यांच्या उत्तराला स्पष्टीकरण द्यायचं हे त्यांनी त्यांच्या चतुराईने दिलं. आणि त्याच्यामुळे अकबर बादशाह बिरबलाची जी चतुराई त्याच्यावर खुश झाले आणि त्यांना शाबासकी दिली. ठीक आहे, आता याचे प्रश्नोत्तर पाहूया. सगळ्यात पहिले पाहूया शब्दार्थ. चमत्कारिक, चमत्कारिक म्हणजे काय? आश्चर्य, म्हणजे आश्चर्य वाटणे. लवून, लवून म्हणजे मी मगाशी सांगितलं वाकून. मान खाली घालणे, मान खाली घालणे म्हणजे काय ते लाज वाटणे. खात्री, खात्रीचा अर्थ होतो विश्वास. आता पाहूया अकबर बादशाह आपल्या सरदारांची नेहमी परीक्षा का घेत असे? का घेत असे? का प्रश्न विचारत असे त्यांना? आपल्या सरदारांचे ज्ञान, हुशारी आणि चातुर्य तपासण्यासाठी अकबर बादशाह अकबर सरदारांची परीक्षा घेत असत. म्हणजे आपले जे सरदार आहे ते ज्ञानही आहे, हुशार आहे किंवा त्यांना चातुर्य आहे की नाही हे तपासण्यासाठी ते त्यांची परीक्षा घेत असत. अकबराने सरदारांना कोणता प्रश्न विचारला? कोणता प्रश्न विचारला अकबराने? आपल्या शहरात किती कावळे आहेत असा प्रश्न अकबराने सरदारांना विचारला.
दरबारातील हुशार सरदार कोण होता? दरबारातील सगळ्यात हुशार सरदार कोण होता? दरबारातील हुशार सरदार बिरबल होता. बिरबल हा सगळ्यात हुशार होता हे माहितीच होतं सगळ्यांना, तरी पण परीक्षा ते त्याची पण घेत राहत. शहरात किती कावळे होते? किती कावळे होते असं बिरबलांनी सांगितलं? शहरात 50,378 कावळे होते असं बिरबलांनी सांगितलं, म्हणून तोच आकडा इथे लिहायचा. आता कोण म्हणाले ते लिहा. कोणी हे वाक्य म्हटलेलं आहे? आपल्या शहरात किती कावळे आहेत हे कोण म्हणालं? अकबर बादशाह. बिरबल, तू एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकतोस? एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकतो हे कोण म्हणाला? अकबर बादशाह. नंतर महाराज, आपण कृपया कावळे मोजून पहा. हे कोण म्हणालं? बिरबल. शाब्बास बिरबल शाब्बास. हे कोण म्हणालं? अकबर बादशाह. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, म्हणजे रिकाम्या जागा भरा. इतक्यात बिरबलाने दरबारात प्रवेश केला. इथे रिकामी जागे पाहिजे. बिरबलाने. आपल्या शहरात किती रिकामी जागा आहेत? कावळे. एकही सरदार, इथे सरदार पाहिजे, बादशाहच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नव्हता. बादशाह बिरबलाच्या कशावर खुश झाला? चतुराईवर खुश झाला. आता पुढचा आहे जोडे जुळवा, जोड्या जुळवा. हुशार कोण होता? बिरबल. अकबर कोण होता? बादशाह. चमत्कारिक काय होतं? प्रश्न. असे जोड म्हणजे जोड्याशी हुशारच्या समोर काय येणार आहे? बिरबल. अकबरच्या समोर बादशाह, चमत्कारिक समोर प्रश्न. आता चूक की बरोबर ते लिहा. अकबर बादशाह आपल्या सरदारांची परीक्षा घ्यायचा, हे बरोबर आहे. सरदारांनी कोड्याचे उत्तर दिले. दिले का सगळ्या सरदारांनी? नाही, म्हणून चूक. बिरबलाने अकबराच्या प्रश्नाचे उत्तर दिले. दिले त्यांनी उत्तर, म्हणून बरोबर. अकबर बिरबलावर खुश झाला नाही. झाला नाही का खुश? चुकलेला आहे. झाला तो खुश. कोण ते सांगा. कोणी हे केलं ते सांगायचं. सरदारांना कोरडे घालणारा कोण होता? अकबर बादशाह. अकबराच्या प्रश्नाला उत्तर न देणारे कोणी नाही दिलं उत्तर अकबराच्या प्रश्नाला? सरदारांनी. सरदार. शाबासकी मिळवणारा कोण होता? बिरबल. दरबारातील हुशार सरदार कोण होता? बिरबल. आता हे जे आहे वाक्यप्रचार, यांचा वाक्यात उपयोग करायचा. खात्रीपूर्वक सांगणे, कोणतीही गोष्ट खात्रीने सांगणे. उद्या मी सहलीला जाणार आहे हे खात्रीपूर्वक सांगते. सहलीला जाणार आहे म्हणजे हे मी उद्या सहलीला जाणार आहे याची मला खात्री आहे, हे मी खात्रीपूर्वक सांगते. मान खाली घालणे म्हणजे लाज वाटणे. दिलेला गृहपाठ न केल्यामुळे सुरेशने मान खाली घातली. ठीक आहे, मान खाली घातली त्याने, त्याचा अभ्यास झाला नाही म्हणून त्याला लाज वाटली. सलाम करणे, सरदारांनी बादशाला सलाम केला. आश्चर्यचकित होणे, नवीन बाई बघून मुले आश्चर्यचकित झाली. म्हणजे नवीन जर शिक्षक आले तर एकदम जर माहिती नसेल आणि नवीन शिक्षक आले तर आपण ते मुलं जे आहे ते आश्चर्यचकित झाले. आता जे आहे इथे काय, एक वचन आणि अनेक वचन लिहा. एक वचन कावळ्याचं काय होते? कावळे. प्रश्न तर प्रश्नच राहते, एक वचनी प्रश्न, अनेक वचनी प्रश्न. पुस्तक पुस्तके, पुस्तकचं अनेक वचन आहे पुस्तके. कोडचं आहे कोडी, चिमणीचं आहे चिमण्या. ठीक आहे. इथे आपला हा धडा जो आहे कावळे किती हा संपलेला आहे त्यांच्या प्रश्न उत्तरासोबत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून notification on करा. अशा प्रकारे आपण परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.